इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी. तर आज आपण मराठी विषयामध्ये शब्दसंपत्ती या घटकातील घटक क्रमांक दोन पॉईंट दोन विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत. यावरील प्रश्न सोडवण्याआधी सुरुवातीला तुम्ही या ठिकाणी काही विरुद्धार्थी शब्द लिहून दिलेले आहेत, ते वारंवार वाचा, पाठ करा आणि तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. या ठिकाणी पहा, अ उपसर्ग जोडून दिलेले विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी भरपूर आहेत, हे लिहून घ्या. त्यानंतर या ठिकाणी पहा, अन उपसर्ग जोडून दिलेले शब्द आहेत. त्यापुढे पहा, इकडे उप अप उपसर्ग जोडून विरुद्धार्थी शब्द आहेत. त्याच्याखाली अव उपसर्ग जोडून विरुद्धार्थी शब्द आहेत. ना उपसर्ग जोडून विरुद्धार्थी शब्द दिलेले आहेत. त्याच्याखाली नीर उपसर्ग जोडून दिलेले शब्द आहेत. हे सर्व शब्द तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. या ठिकाणी कु उपसर्ग जोडून विरुद्धार्थी शब्द आहेत. परत बे उपसर्ग जोडून विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी दिलेले आहेत. हे लिहून घ्या वहीमध्ये आणि पाठांतर करा. यानंतर पुढे पहा, बिन उपसर्ग जोडून विरुद्धार्थी शब्द आहेत. त्याच्याखाली वी उपसर्ग जोडून विरुद्धार्थी शब्द आहेत. त्याखाली विना उपसर्ग जोडून विरुद्धार्थी शब्द, गैर उपसर्ग जोडून, त्यानंतर दूर उपसर्ग जोडून विरुद्धार्थी शब्द आहेत. यापुढे पहा, इकडं पर उपसर्ग जोडून विरुद्धार्थी शब्द आहेत. त्याखाली इतर शब्द म्हणजे बिना उपसर्ग जोडता जे विरुद्धार्थी शब्द आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत. हे शब्द तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या आणि पाठांतर करा, म्हणजे परीक्षेला तुम्हाला याचा चांगलाच उपयोग होईल. आता यानंतर आपण यावरचे काही नमुना प्रश्न आहेत ते आपण पाहूयात. प्रश्न पहिला पहा, आस्तिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. अनआस्तिक, नास्तिक, स्वास्तिक आणि निआस्तिक. तर आस्तिकचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? नास्तिक आहे, म्हणून पर्याय क्रमांक दुसरा बरोबर आहे. विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी पर्यायातून शोधा. आकर्षक, बिना आकर्षक, उन्नती, अवनती, हिंसा, अहिंसा, मूर्त, अमूर्त. तर या ठिकाणी पहा, उन्नती, अवनती, हिंसा, अहिंसा, मूर्त आणि अमूर्त हे पर्याय म्हणजे योग्य विरुद्धार्थी शब्द असलेले जोडी आहे आणि आकर्षक आणि बिनाकर्षक ही चुकीची जोडी आहे, कारण आकर्षकचा विरुद्धार्थी शब्द अनाकर्षक येतो, म्हणून पर्याय क्रमांक एक चुकीचा आहे. विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी पर्यायातून निवडा. खंडन मुंडन, सद्गुण निर्गुण, मर्त्य अमर्त्य, आग्रह अनाग्रह. तर आपल्याला इथं बरोबर जोडी शोधायची आहे. तर या ठिकाणी पहा, मर्त आणि अमर्त्य ही जोडी जी आहे ती बरोबर आहे.
खंडन मुंडन, सद्गुण निर्गुण, आग्रह अनाग्रह या ज्या जोड्या आहेत त्या विरुद्धार्थी शब्दाच्या नाहीत. पुढचा प्रश्न पहा चौथा. खालीलपैकी कोणत्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द अन जोडून येणार नाही म्हणले? आस्था, आवृत्त, औरस, लायक. तर आपण अन जोडून पाहूया. आस्थाचा विरुद्धार्थी शब्द अनास्था होतो, आवृतचं अनावृत्त होतो, औरसचं अनावरस होतो आणि लायकचं नालायक होतो. म्हणून हा जो शब्द आहे तो चुकीचा आहे. प्रश्न पाचवा पहा. अनियंत्रित या शब्दाचा खालीलपैकी कोणता विरुद्धार्थी शब्द आहे म्हणले? नातियंत्रित, बिनानियंत्रित, सनियंत्रित आणि नियंत्रित. तर अनियंत्रितचा विरुद्धार्थी शब्द नियंत्रित होणार आहे, पर्याय क्रमांक चार. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये यावर विरुद्धार्थी शब्दावरचे काही सराव प्रश्न पाहूयात.